मैत्रिणींनो, परकरची उंची कमी करायची आहे तर परकर कट न करता इथं परकरची उंची कशी कमी केली आहे बघा. तर हा परकर एकोणचाळीस इंच उंचीचा आहे, तर याला मी सदोतीस इंच उंचीचा केलेला आहे, तर दोन इंच कमी केलेला आहे. तर या परकरला मी कट केलेलं नाही. तर तुम्हाला हा व्हिडिओ पूर्ण बघायचा असेल तर या व्हिडिओच्या खालच्या साईडला एक त्रिकोण दिसत आहे, त्या त्रिकोणावर क्लिक करायचं आहे, म्हणजे तुम्हाला परकरची उंची कशी कमी करायची आहे याचा पूर्ण व्हिडिओ बघायला मिळेल. तर बघा, साध्या आणि सोप्या पद्धतीने याची उंची मी तुम्हाला कमी करून दाखवलेली आहे. तर या परकरला मी कुठेच कट केलेलं नाही, तर साधी आणि सोपी पद्धत आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ यूजफुल वाटला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. बऱ्याच ताईंना काय होतं, परकरची उंची कमी करायची असते तर मग कुठं सेंटरला धर, कुठं खालच्या साईडने धर, असं करायचं नाही. तर बघा, एका ताईंची कमेंट आली होती की परकरची उंची जर जास्तच लांब असेल तर ती कशी कमी करायची आहे, तर त्याच्यावर सुद्धा मी एक लवकरच व्हिडिओ घेऊन येणार आहे. दोन इंच उंची इथं कमी झालेली आहे. तर तुम्हाला ही पद्धत कशी वाटली ती नक्कीच सांगा.